Smart Ahmednagar News.
क्रांतीसुर्य सामाजिक संघटनेच्या वतीने आज जंक्शन येथील बँक ऑफ बडोदा यांना संविधान दिनानिमित्त क्रांतीसुर्य सामाजिक असोसिएशनच्या वतीने संविधान प्रस्तावना फोटो देण्यात आला. यावेळी बँकेचे कर्मचारी, बँकेचा स्टाफ हजर होता. क्रांतीसुर्य सामाजिक असोसिएशनचे संचालक महेशजी आयवळे यांच्या वतीने या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. तसेच कार्यक्रमाला संस्थेचे अध्यक्ष बाबासाहेब सावंत, संचालक अशोकजी धोत्रे, तसेच क्रांतीसुर्य सामाजिक संघटनेचे संस्थापक योगेश जोडगे, उपाध्यक्ष हेमंतदादा जावीर, तसेच लखन खंडागळे, खाडे पाटील, ज्येष्ठ पत्रकार सुदाम जाधव कार्यक्रमाला उपस्थित होते. याप्रसंगी हेमंत जावीर यांनी प्रस्तावना दिली आणि संघटनेची माहिती दिली. तसेच संस्थापक अध्यक्ष यांनी संस्थेची माहिती दिली व सर्वांना संविधान दिनाच्या शुभेच्छा दिल्या. हेमंत जावीर यांनी सर्वांचे आभार मानले व हा कार्यक्रम संपला.
मी हेमंत जावीर, क्रांतीसुर्य सामाजिक संघटना यांच्या वतीनं आज संविधान दिवस आहे. त्या निमित्तानं आपण बँक ऑफ बडोदा या ठिकाणी आलेलो आहे आणि त्यांचा स्टाफ इथं आहे. तर आमचे पदाधिकारी आयवळे सर, धोत्रे सर, जोडगे सर आणि आमचे संस्थापक अध्यक्ष चेअरमन बाबासाहेब सावंत सर हे इथं आलेले आहेत. तर आपण बँकेचे स्टाफ आहेत, तर त्यांना आपण हे संविधान प्रत दिलेले आहे. थोडंसं आयवळे सर, तुम्ही बोला. नाही, बोला बोला.
क्रांतीसुर्य सामाजिक असोसिएशनच्या वतीनं आज 26/11 या दिवशी आपण संविधान दिन साजरा करीत आहोत. तर त्याचं औचित्य साधून बँक ऑफ बडोदा या बँकेमध्ये सर्व कस्टमर येत असतात बँकेसाठी, तर त्या लोकांनाही हे संविधानाची जी प्रस्तावना आहे ती काय आहे हे समजलं पाहिजे, म्हणून आपण एक छोटासा उपक्रम म्हणून संस्थेच्या वतीनं, सर, आपलं काय नाव? दिनेश. हा, दिनेश सरांना, त्यांच्या बँकेला, बँक ऑफ बडोदेला आणि त्यांच्या स्टाफला ही प्रतिमा भेट देतोय. नाही नको सर, आम्हाला थोडी तशी गडबड आहे.